नमस्कार मंडळी, आज आपण पारोळा तालुक्यातील धाबे या ठिकाणी आलेलो आहोत. येथील प्रगतशील शेतकरी दीपक सुपडू पाटील यांच्या शेतात आलेले आहेत. त्यांनी 8 बाय 2वर लागवड केलेली आहे. त्याच्यात कपाशी आंतरपीक घेतलेलं आहे त्यांनी. 20 मेला त्यांनी सुळबाबूडची लागवड केली होती, पाहू शकता तुम्ही. हे सुळबाबूड लागवड आहे. हा 6 एकरचा प्लॉट आहे त्यांचा. अतिशय सुंदर असं बनवलेलं आहे, शेतही स्वच्छ ठेवलेलं आहे त्यांनी. इथे सुळबाबूळ, हे बाजूला कपाशी, त्याच्या बाजूला सुळबाबूळ. 6 एकर प्लॉट आहे. 20 मेला त्यांनी लागवड केलेली आहे. पाहू शकता, सिंगलही करून घेतलंय त्यांनी. कपाशी सुंदर अशी बसलेली आहे. याच्यात तुम्ही पाहू शकतात, कपाशी निघाल्यावर तुमचं मोठं ट्रॅक्टरही चालू शकतं याच्यामध्ये. हे सुळबाबूळ, ही कपाशी, बाजूला वापस कपाशी, सुळबाबूळ. तर मित्रांनो, ज्यांच्याकडे जमीन जास्त आहे, ज्यांना मजूर भेटत नाही, त्यांच्यासाठी अतिशय असं योग्य पीक आहे. एक कपाशी निघाल्यानंतर यांना झाडाला फक्त खतच द्यायचं काम राहील. हा इकडे त्यांचा प्लॉट आहे. सुंदर असा प्लॉट बसवलेला आहे त्यांनी, पाहू शकता तुम्ही. 30 टन जरी आपण उत्पन्न पकडलं आणि आजचे रेट जरी आपण पकडले तरी 1.5 लाख रुपये होतात.
आणि शेतकरी सध्या पुण्याला गेलेले आहेत. पुण्याला ते फक्त सुबाबूळ लावलं म्हणून निश्चिंत वार गेलेले आहेत. याच्यात जास्त डोक्याला टेन्शन नाही, हेडॅक नाही. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लागवड करावी, ज्यांच्याकडे जमीन जास्त आहे, ज्यांच्याने होत नाही, करणारं कोणी नाही. धन्यवाद.